तर शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोणत्या गोष्टी केल्या तर ते आज मी तुम्हाला सांगतोय. पहिली गोष्ट म्हणजे डाळिंबीमध्ये बघायला गेलं तर अंतर. आता हे जे अंतर आहे, मी जे उभं राहिलो तर हे अंतर अकरा फूट आहे, दोन ओळीतील अंतर आणि दोन झाडातील अंतर सात फूट ठेवलं आहे आपण. ही व्हरायटी बघायला गेली तर शरद किंग व्हरायटी आहे आपली. त्याच्यानंतरनं दुसरं गोष्ट म्हणजे आपण ही लावत असताना बेडवरती लावलेली आहे, त्याच्यामुळे ही जी वाढ वगैरे तुम्ही बघू शकता की अकरा महिन्याच्या दृष्टीनं त्याची वाढ असेल किंवा कॅनॉपी असेल किंवा पानांची साईज वगैरे तुम्ही बघू शकता की सगळ्याच गोष्टी. तर ही करत असताना आपण ही बघायला गेलं तर सिंगल स्टेमवरती केलेलं आहे. तुम्ही आत्ताही बघू शकता की पूर्ण त्या ठिकाणी हे सिंगल स्टेम दिसतंय तुम्हाला. म्हणजे प्रत्येक झाड जरी तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी हे असं सिंगल स्टेम झाड तुम्हाला दिसतंय. आता ही सिंगल स्टेम करण्यामागचा उद्देश एकच आहे की जे खाली असतं किंवा जे खोड आपण म्हणतो तर ह्या खोडाला सूर्यप्रकाश प्रत्येक खोडामध्ये गेला पाहिजे आपला, किंवा सकाळचा जो ताजा सूर्यप्रकाश असतो तो सूर्यप्रकाश असेल किंवा संध्याकाळचा सूर्यप्रकाश असेल, हा सूर्यप्रकाश जर आपल्या खोडाला लागला तर खोडामध्ये त्या ठिकाणी तुमच्या बुरशी असतील किंवा ज्या कीटका असतील तर ती अंडी घालत नाहीत किंवा त्यांचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होत असतो.